मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात हिंदुत्व हा विषय नवा नाही, पण अलीकडेच भाजप नेते आणि मंत्री नितेश राणे यांनी आपल्या आक्रमक भूमिकेमुळे चर्चेचा केंद्रबिंदू बनलेत. लव जिहाद, झटका मटण, मशिदीवरील भोंगे आणि हिंदू संस्कृतीचे रक्षण या संदर्भात त्यांनी घेतलेल्या भूमिकांमुळे ते कट्टर हिंदुत्ववादी नेता म्हणून ओळखले जाऊ लागले. त्यांच्या विधानांमुळे राजकीय वातावरण तापलंय. काही लोक त्यांना खरा हिंदुत्ववादी नेता मानतात, तर काहींना वाटतं की हे केवळ राजकीय फायदा मिळवण्यासाठी केलं जात आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत, ते म्हणजे नितेश राणे यांच्या हिंदुत्ववादी भूमिकेची पार्श्वभूमी, त्यांचे आक्रमक वक्तव्य आणि निर्णय, त्यांच्यावर झालेले गुन्हे आणि राजकीय परिणाम. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. आज आपण चर्चा करणार आहोत महाराष्ट्राच्या राजकारणातील चर्चेत असलेल्या नेत्यावर म्हणजेच नितेश राणे यांच्याबद्दल. त्यांनी हिंदुत्वाच्या मुद्द्यावर जी भूमिका घेतली ती महाराष्ट्राच्या राजकारणासाठी महत्त्वाची ठरते. पण हा खरा हिंदुत्ववाद आहे की केवळ राजकीय खेळी, याची संपूर्ण माहिती घेऊयात. पण त्याआधी अशाच नवनवीन अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. नितेश राणे यांनी अलीकडेच मल्हार सर्टिफिकेशन योजना जाहीर केली. या योजनेनुसार हिंदू व्यापाऱ्यांनी केवळ झटका पद्धतीने कापलेले मटण विकावे आणि हिंदूंनी तेच खरेदी करावे असे ते म्हणाले. त्यांच्या मते यामुळे हिंदू तरुणांना रोजगार मिळेल आणि मुस्लिम व्यापाऱ्यांचा बाजारातील वर्चस्व संपेल. मात्र यावर मोठा वाद निर्माण झाला. काहींनी त्यांचं स्वागत केले तर काहींना धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न असल्याचे म्हटले. तुमच्या मते हा निर्णय योग्य आहे का? तुमचा अभिप्राय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये चंद्रपूरमध्ये आयोजित धर्मसभेत नितेश राणे यांनी लव जिहाद विरोधात कठोर भूमिका घेतली. यावर मोठा वाद निर्माण झाला आणि मुस्लिम संघटनांनी तीव्र निषेध नोंदवला आणि हिंदुत्ववादी संघटनांनी मात्र त्यांना पाठिंबा दिला. त्याचबरोबर नितेश राणे यांनी मशिदीवरील लाऊडस्पीकर बंद करण्याची मागणी केली आहे. त्यांच्या मते भोंग्यांमुळे ध्वनी प्रदूषण होतं आणि त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना त्रास होतो. त्याचबरोबर त्यांनी गोहत्या बंद करण्यासाठी देखील विधानसभेत आवाज उठवला. त्यांच्या म्हणण्यानुसार हिंदू संस्कृतीच्या रक्षणासाठी गोवंश हत्या रोखणे आवश्यक आहे. तसेच नितेश राणे यांनी महाराष्ट्रभर हनुमान चालीसा पठण मोहीम सुरू केली आहे. यामुळे ते कट्टर हिंदुत्ववादी चेहरा म्हणून ओळखले जाऊ लागले. त्यांच्या मते उद्धव ठाकरे गटाने हिंदुत्व सोडले आहे आणि आता खऱ्या हिंदुत्ववादी शक्तींची गरज आहे. त्यांच्या आक्रमक वक्तव्यामुळे त्यांच्या विरोधात अनेक ठिकाणी गुन्हे दाखल झाले आहेत. सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये नगर येथे दिलेल्या भाषणामुळे नागपूर पोलिसांनी त्यांच्या विरोधात धार्मिक तेढ निर्माण केल्याचा गुन्हा दाखल केला. काही विश्लेषकांचे म्हणणं आहे की भाजपमध्ये त्यांना आक्रमक हिंदुत्ववादी चेहरा म्हणून पुढे आणले जात आहे. तर नितेश राणे यांची हिंदुत्ववादी भूमिका महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा प्रभाव टाकत आहे. काही लोक त्यांना हिंदुत्वाचा खरा नेता मानतात, तर काहींना वाटतं की त्यांच्या वक्तव्यामुळे समाजात तेढ निर्माण होते.
मित्रांनो, तुमच्या मते नितेश राणे यांची भूमिका योग्य आहे का? तुमचे विचार आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका राजकीय माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.